नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर सकाळपासून व्हिडिओ काढायला काय वेळ मिळाला नाही, कारण सगळा राडा आवरणं, नाश्ता करणं, स्वयंपाक करणं, जेवण, धुणं, भांडी सगळं काम फिनिश झाले. आत्ता आत्ता वाजलेत 1, 1:30 वाजले, 1:30. तर सगळं काम फिनिश झाले आणि सगळी बसलेली आहेत आता.
अगं ती मेंदू नाही जेवायची.
आई बसली आहे.
सकाळचं जरी नाही जेवलं तरी चपेला
बसली बाई आता, कटाळा आला, जेवली या आणि बसली.
हां बसलेत.
दीड चपाती नाही एक चपाती डब्यात नेणार.
आई बसली इकडं. सोना सोना जरा शॉपिंग करून आला हा सगळ्यांसाठी, हे का नाही?
हम्म.
इकडे आमची सगळ्यात मोठी मावशी आहे.
बोला.
काय म्हणती? आमच्या आईची ही सगळ्यात मोठी बहीण आहे.
मुकी आहे ती. मुकी आहे ती मावशी. हा, मुकी आहे मी.
दीदी काय झालंय? दीदी सारखी सांगते नवीन फोन घ्या, हाय ना, नवीन फोन घ्या.
नवीन मॉडेल आलंय ती उड्या मारते.
ते हातातनं फोन पडतोय सारखं हे, हाय की नाही?
ती म्हणते जुनं झालं आता.
तर असू द्या, दीदी पण आता आहे, निघाली आता 2 दिवसांनी मुंबईला. हा निघाली दीदी मुंबईला आणि सगळे बसलेत निवांत आता. ही आमची मावशी आहे. ह्या तिघी बहिणी बहिणी इथं. ही मावशी, हा ही मावशी आणि आमची आई, तिघी बहिणी बहिणी इथं.
हा, आम्ही बहिणी बहिणी.
आणि इकडे वहिनींच्या मम्मी, तुम्ही ओळखता यांना, बरेच जण ओळखतात. काल मला एक जणाने कमेंट पण केली, काल चहा प्यायला बसला होता तुम्ही. आणि हे आमच्या पूजा ताई आहेत, दाजींच्या मिसेस आहेत आणि हे दाजी आहेत आमचे.
दाजी बोल.
<laughs> काय म्हणता?
काय नाही, बरी.
हा बरं आहे, हे चाललंय, मस्त चाललंय सगळं. मुलगी झोपली आहे. सगळ्यांची जेवण वगैरे झाले आणि आम्ही भाजी काय केली होती माहिती आहे का तुम्हाला? आई काय केली भाजी?
नाही, तूच सांग, माझ्या ध्यानात नाही.
तू सांग की.
नाही, माझ्या ध्यानात नाही.
भाजी काल जी नाव ठेवायला घुगऱ्या शिजवल्या होत्या का हरभऱ्याच्या, त्याची भाजी भाजी इतकी मस्त झालती.
मग राहिलेल्या लोकांना नको यायला.
हो हो हो, मस्त झालती भाजी. तुम्हाला दाखवते, एक कढई भरून केली होती, संपत आली आता. हो का, अशी भाजी केली होती घुगऱ्याची छान अशी. भांडी बाहेर सगळी नेलेत घासायला, त्याच्यावर झाकण राहिले ठेवायचं. एकच मिनिट, झाकण ठेवते. आणि इकडं परत मी आता राईस लावलाय, कारण बारकी मुलंही आहेत ना, मग त्यांना राईस केलाय आता परत. तर आवरलं सगळं, मस्त झाला बर्थडे वगैरे, छान झालं सगळं. आणि शुभ्रा झोपली आहे आमची, असं चाललंय तरी सगळ्यांचं. परत मी आप्पाही मामाही बारामतीला गेलेत, त्याच्यामुळं जरा कमी माणसं वाटतात ते. आल्यानंतर मग आम्ही पण घराकडे निघणार आहे. ते येणार आहे इथं घरी आमच्या तिकडे काझडला, आणि मग ते तसेच सरळ जाणार आहे इथं पुढं. तर जायचं आता, बरेच वाजलेले इथं जायचे, पोरांची शाळा बुडती, त्याच्यामुळं आजचा दिवस गेला. तर उद्यापासून जातील शाळेत. तर बाय, काढला एक व्हिडिओ, कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना.